I T पार्कमधून हिंजवडी I T पार्कमधून अनेक कंपन्या बाहेर जात आहेत.
हा,
हे राज्य सरकारचा.
ह्या ह्या सरकार ह्या जेवढ्या कंपन्या गेलेल्या त्या करोना काळात गेलेल्या आहेत, उद्धव ठाकरेच्या सरकारच्या काळात गेलेल्या आहेत, हे प्रामुख्याने तुम्हाला सांगतो. उद्धव ठाकरे लंडनमध्ये बसून अगर खोटी माहिती ये देत असेल ना, तर परत त्याला लंडनवरून आ यायला द्यायचं का? याबद्दल महाराष्ट्राची जनता खरंच विचार करायला, कारण मा लंडनमध्ये बसून महाराष्ट्राची प्रतिमा कोण खराब करत असेल तर त्याला लंडनमध्येच पॅकअप करायला पाहिजे. ह्या सगळ्या कंपन्या आहेत, उद्धव ठाकरेंनी दोन्ही मुलांच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं की हे आत्ता गेलेले आहेत की करोना काळात गेलेले आहेत. म्हणून जेवढ्या कंपन्या परत गेल्या आहेत त्यांना परत आणण्याचं काम आमचं महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने करेल.
उद्धव ठाकरे भ्रमित, त्यांचं
खोटारडा आहे उद्धव ठाकरे.
काही दिवसात काही.
त्यांचं स्टेटमेंट भ्रमित करत असतील, परंतु आज जी वस्तुस्थिती हिंजवडीमधली जी ट्रॅफिकची आहे मोठ्या प्रमाणावर, त्यावर सरकार काय करणार?
नाही, ज्या समस्या आहेत, ट्रॅफिकच्या समस्या असतील, रोजगार, त्यासाठीच आमच्या महायुतीचं सरकार इथे सक्षम पद्धतीने आहे. एकदा चार जूनचा निकाल लागून दे, परत एकदा आमचं सरकार हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तयारीमध्ये बसलं आहे.
मनसेने.